कसं लागला?
मस्त.
Welcome back to my channel. Good morning. बघा सकाळी सकाळची कामाची घाई आपली सुरू झाली.
मम्मा काय करायला लागलाय? पराठा?
अबे आरवला आवडत नाहीत ना बिलकुल सुद्धा.
नाही आवडत, लय आवडत.
होय का? अरे स्टँड लावला तर लय वेळ घ्यायला लागेल म्हणून मी तुला म्हणलं.
तर इथं Sunday म्हणून आज मेथीच्या पराठ्याचा बेत केला होता. रात्री सगळी तयारी करून ठेवली होती, त्याच्यामुळे काय सकाळी फक्त लाटायचंच होतं. आणि म्हटलं आता स्टँड लावायचं काढायचं म्हटलं तेवढा टाईम नव्हता, म्हणून आरव दादाला म्हटलं बाबा घे एकदाचं शूट तू थोडंसं, म्हटलं बाकीचं परत मी घेईनच. तर इथं बघू शकताय बघा मेथीचे पराठे बनवायले.
पाच सव्वा पाच किलोमीटर चालून आलाय ती आरव.
झाला झाला.
आस्था ब्रश करून यायचं जा.
आजी तुम्ही चाललाय काय?
जा की.
होय. थांबा म्हणला मी.
काय ग झाले झोप?
आणि इथं आता आस्था आत्ताच उठून आलेले. आणि इथं बघू शकताय तुम्ही आरव दादा नेहमीप्रमाणे दर संडे असतं ना त्याचं रुटीन, सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, देव पितांबरीने स्वच्छ घासायची, मग देवपूजा करायची, त्याचं रुटीन चालूच आहे आपलं. आणि इथं बघू शकताय बघा देवपूजा झालेली, हे बघा.
आजी काय करताय?
पापडीला नमक आणि साखर लावली लावा लागली.
तर इथं बघू शकताय बघा मक्याचा चिवडा आत्तींना मी दिला होता तळून, म्हटलं तोपर्यंत साखर आणि नमक लावलेलं आहे तेवढं मिक्स करून घ्या म्हटलं मी बाकीची तयारी करेपर्यंत.
मम्मा
बोल.
काय करताय?
तेवढी तयारी चालू आहे.
आता व का व मम्मा आता का व?
ठीक आहे. सारखं खाऊ वाटते तुम्हाला काय तर काय तर पप्पांना पुन्हा आजोबांना आणि मी ना आजी लिंबू टेंबळ.
हम्म हम्म हम्म.
मग काय आस्था झालं का जेवण? खात आले हो इकडं. बस बस बस, चला चला बघू. हम्म,
आज काय मी एक्स्ट्रा शूट घेतलेलं नाही आहे, तेवढंच मोजकंच दाखवले तुम्हाला.
दोन दोन देणार आहे.
हम्म. म्हणलं की आज मी ती येड्यात केली म्हणलं म्हणून ती सोप्यावर हातरून म्हणून.
कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं तसं थंडी चालू झाल्यामुळं सारखं काहीतरी काहीतरी खावंसं वाटतं, म्हणून मग काल तुम्ही बघितलं आपण कोथिंबीर वडी केली होती. पण म्हटलं चला आता चिवडा थोडासा बनवून ठेवूया, म्हणजे कसं दुपारी मुलं पण स्कूलमधून आली की खातात आणि ह्यांना मामांनाही लागतं, सो बनवला आज.
नाही मी बघितला, तुम्ही बघा. तुम्हाला चारते ना इकडे, मी आ करते. <laughs> करून करून झाला की काय झालं, घशात गेला का एकदम?
हम्म.
<laughs> दुसऱ्याच्या हाताने असं चारताना थोडं अवघडल्याने वाटतंय ना खायला.
हम्म. नाही, छान झालाय.
तिकडनं मग झालं की बरोबर.
हम्म.
मग कशाला गरम करायची गरज नाही ना, कुरकुरीत झालाय लय.
खुसखुशीत बी झालाय. हम्म.
आता असं झालंय, हा पण चिवडा छान झालाय, ती छान झालंय, ती ह्यात मिक्स करू की नको असं वाटतंय.
नमक कसं वाटतंय? नमक
मला बरोबर वाटतंय.
हे टाकल्यावर ते होत मग.
पण ते टाकू का नको असं झालंय हो.
टाकू दे. हा, हे टाकू दे का मग?
काय करूया, टाकूया बरं, टाकू धर. आते.
काय?
ओ हो हो, काय खरं नाही आता. असता वेगळीच का दादाला मारते ती काय? चला आता मॅमलाच व्हिडिओ काढून पाठवते तुमच्या दोघांचा. हॉस्टेलला घ्यायचं का ऍडमिशन मग? हा मग जा बरं, ठेवजा स्केल तिकडं. ए मारू नये तसा, लागल की. हा.
आणि इथं असता मला मक्याचा चिवडा खायला मागत होते, पण असं झालं की तिला काढून ठेवायचं होता साईडला, मी विसरूनच गेले आणि मी सगळ्या ह्या चिवड्यामध्ये मिक्स केला. तर खाईल ते, तिला आवडतं असाही चिवडा सगळा. तर इथं बघू शकता बघा चिवडा बनवून तयार आहे, पण एकदम थोडासा म्हणजे नाही का वेगळा बनवलेला आहे, थोडंसं भेळ टाईपमध्ये असतो ना तसा टाईपमध्ये बनवला आहे. पण आज असं झालं होतं की मला व्लॉग घ्यायला म्हणजे असं खूप दमायला झाल्यासारखं झालं होतं, म्हणजे असं वाटायचं की आज नको व्हिडिओ वगैरे काय, त्याच्यामुळे असं खूप असं प्रॉपर रेसिपी शूट वगैरे मी काही केलेलं नाही. जसं जसं जेवढं जेवढं मला घेता आलं तेवढं मी शूट केले आणि तुमच्यासोबत ते शेअर केले.
आता सगळं आवरून चिवडा वगैरे करून आत्ती आणि मी बसलोय पराठे खायला. नेहमी चहाबरोबर खातो, तसं सकाळी खाल्लं आहे चहाबरोबर, पण थोडंसं खाल्लं होतं, काम होतं म्हणून. आता दहीसोबत आत्तीने घेतली हिरवी मिरचीचा ठेचा, दही, पराठा. आता असा ब घास घ्यायचा आणि असं खायचा. मलाच देता वे. <laughs>
कसं लागला?
<laughs> मस्त. घ्या.
छान आहे.
तर या सगळेजण पराठा खायला आणि कसा वाटतं आपला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.
Bye.